शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. नमो शेतकरी योजना नऊ हजार रुपये शेतकऱ्यांना आधीच्या अर्थसंकल्पामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेतून सहा हजार रुपये जाहीर करण्यात आले होते. या ठिकाणी शेतकऱ्यांना राज्य सरकारचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे सहा हजार रुपये असे वर्षाला बारा हजार रुपये मिळत होते. यातच महायुतीचं सरकार येण्यापूर्वी या ठिकाणी आणखीन तीन हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार असल्याचं सांगण्यात आलं होतं. आता त्यातच अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प आज जाहीर करणार आहेत. अर्थसंकल्पामध्ये महायुतीचं सरकार या ठिकाणी आणखीन नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ करण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना तीन हजार रुपये वाढीव आर्थिक मदत दिली जाणार आहे. आता शेतकऱ्यांना वर्षाला बाराऐवजी पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. नमो किसान सन्मान निधी अंतर्गत तीन हजार रुपयाची वाढ म्हणजे एकूण नऊ हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. राज्यामार्फत नऊ हजार आणि केंद्रामार्फत सहा हजार असे वर्षाला पंधरा हजार रुपये अर्थसहाय्य या ठिकाणी मिळणार आहे. आताच थोड्या वेळाने अर्थसंकल्प हा जाहीर होणार आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना मोठी गुड न्यूज मिळणार आहे. शेतकऱ्यांसोबत इतर सामान्य नागरिकांनासुद्धा या ठिकाणी गुड न्यूज दिली जाणार आहे. त्यात शेतकरी वर्ग, महिला वर्ग, इतर सामान्य वर्ग यांनासुद्धा या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. आता प्रतीक्षा आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये बजेटची. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना केंद्र सरकारचे सहा आणि राज्य सरकारचे सहा वर्षाला एकूण बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. आतापर्यंत केंद्र सरकारचा एकोणीसवा हप्त्याचा वितरण म्हणजे पी एम किसानचा लाभ मिळाला आहे आणि राज्य सरकारचं पाचव्या हप्त्याचं वितरण म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधीचा पाचवा हप्ता भेटला आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती सहाव्या हप्त्याची. जर समजा आजच्या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीच्या वाढीव हप्त्याबाबत निधी मंजूर केला तर पुढला शेतकऱ्यांना नमोचा तब्बल नऊ हजार रुपये या ठिकाणी मिळतील. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब करा.